लोकशाहीचा या नव्या दैनिकाचे मुख्य संपादक नितीन भाऊ मुजमुले, मंचावरील सर्व इतर मान्यवर, समोरही अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ते सर्व, आणि बंधूनो, भगिनी आहेत का? आहेत, चला भगिनी आहेत, आमच्या एक ताई तरी आहेत. पहिल्यांदा मी प्रवक्ता लोकशाहीचा या नव्या दैनिकाचं औपचारिक उद्घाटन या सगळ्या ज्येष्ठांनी केलं असं जाहीर करतो. नितीन, खूप खूप अभिनंदन तुमचं. या सोशल मीडियाच्या काळात, डिजिटलच्या काळात तुम्ही प्रिंट मीडियाकडे वळलात आणि वर्तमानपत्र काढण्याचं धाडस दाखवलं, त्याबद्दल मनापासून कौतुक करतो. कारण मोबाईलवर येणारी बातमी काही सेकंद आपल्या समोर असते, 30 का 40 सेकंदाच्या वर एक गोष्ट वाचता पाहता येत नाही. फार थोड्या गोष्टी असतात की ज्या पाहता येतात. अशा काळामध्ये पुन्हा प्रिंट मीडियाकडे आपण वळू लागलो आहोत. आणि बीडचं वैशिष्ट्य असं आहे की इथे 80हून अधिक वर्तमानपत्र आहेत, दैनिक आहेत ना टकले सर? दैनिक 80हून अधिक आहेत. हे कितवं, 81 की 82 हवं नितीन भाऊ? हे कितवं, 81 हवं की 82? 81, 83 हवं? हां, 83 दैनिक आहे, बीड जिल्ह्यातला आहे. हां, म्हणजे तसा हा गरीब जिल्हा मानला जातो. आता काय गरिबी राहिलेली दिसत नाही नेत्यांकडे इकडच्या पाहिल्यानंतर. मोठमोठे नेते, त्यांच्या मोठमोठ्या सभा, आंदोलनं पण एकदम फार मोठी मोठी असतात, लॅविश असतात, लक्झरीज असतात. त्यामुळे तशी काय गरिबी आता मला वाटत नाही बीडची राहिली असत. पण नितीन भाऊंच्या या वर्तमानपत्राची प्रेरणा बाबासाहेब आहेत. बाबासाहेबांनी मूकनायक 31 जानेवारी 1920ला सुरू केलं होतं. 100हून अधिक वर्ष झालेली आहेत, म्हणजे 5 वर्षापूर्वी त्याची शताब्दी साजरी झाली. 5 वर्तमानपत्र बाबासाहेबांनी काढली. मूकनायक, नंतर बहिष्कृत भारत, मग समता, मग जनता आणि शेवटी 56 साली प्रबुद्ध भारत. बाबासाहेबांचा हा जो सगळा प्रवास आहे वर्तमानपत्राचा, हा सगळा प्रवास नितीन भाऊंच्या या पेपरची प्रेरणा आहे.
त्याचं नाव सुद्धा त्यातनं आलंय, प्रवक्ता लोकशाहीचा. बाबासाहेबांनी जेव्हा पहिला पेपर काढला किंवा पहिलं वर्तमानपत्र काढलं तेव्हा त्याचं नाव मूकनायक ठेवलं, ज्यांना कोणीचाही आवाज नव्हता, कोणी ज्यांच्या बाजूने बोलायचे धारिष्ट करत नव्हतं, बोलत नव्हतं. अशा काळामध्ये बाबासाहेबांनी मूकनायक काढलं आणि ते स्वतःच मूकनायक झाले. छत्रपती शाहू महाराजांनी ते जाहीर करून टाकलं की दलितांना पहिला नेता मिळाला या देशातल्या, आवाज मिळालेला आहे, आणि ते शाहू महाराजांनी जाहीर करून टाकलं. बाबासाहेबांनी त्यावेळेला त्या पहिल्या दैनिकाच्या अग्रलेखात म्हटलं होतं की त्या काळातली जी वर्तमानपत्र होती ती पक्षपाती होती, म्हणजे कोणत्या तरी एका जातीची, वरच्या जातीची अर्थात बाजू घेणारी होती, त्यांचं चित्र समोर ठेवणारी होती. त्या जातीव्यतिरिक्त अन्य कोणत्याच समाजाचं चित्र सुद्धा, बातमी सुद्धा त्यावेळच्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध होत नव्हती. जे लोकमान्य जायचे होते, पण केसरी मध्ये महात्मा फुले गेल्याची बातमी सुद्धा आली नव्हती. म्हणजे या देशामध्ये जी सामाजिक क्रांती ज्यांनी घडवली, खरं स्वातंत्र्य काय हे सांगितलं, त्या महात्मा फुलेंची 4 ओळीची बातमी सुद्धा केसरीने छापली नाही. कोणत्या केसरीने? आगरकरांच्या आणि टिळकांच्या. धर्मसुधारणेच्या बद्दलचं आगरकरांचं जे काम आहे त्याचा आपण आदर करतो, काही अनादर करण्याचं काहीच कारण नाही, वस्तुस्थिती आहे. टिळकांनी स्वराज्यासाठी जी लढाई दिली, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे सांगितलं, जहालांचं नेतृत्व केलं, त्यांचंही योगदान आपण मानतो. पण या दोघांच्या आणि नंतर त्यांच्या यांच्या हातात ते केसरी होता, त्या केसरीने महात्मा फुले, अशा महात्मा फुलेंची की ज्या महात्मा फुलेंनी आगरकर आणि टिळकांच्या सुटकेसाठी जामीन दिला होता, आगरकर आणि टिळकांच्या सुटकेनंतर त्यांचा जाहीर सत्कार केला होता. हे औदार्य बहुजनांकडे आहे, हे औदार्य दलितांकडे आहे, हे औदार्य वंचितांकडे आहे. पण ज्यांना औदार्य आपण दाखवलं त्यांनी 4 शब्दांचं औदार्य दाखवलं नाही, दखलच घेत नाहीत. पक्षपात म्हणजे काय? बाबासाहेबांचा जो आरोप होता की ती सगळी वर्तमानपत्र पक्षपाती होती, त्याचा अर्थ काय, तर आपला पक्ष सोडा पण साधी दखल सुद्धा घ्यायला तयार नव्हते आणि आपण केलेल्या मदतीच्या बद्दलची साधी कृतज्ञता सुद्धा नव्हती. माणसं किती शत्रुत्व असलं तरी सुद्धा आपण माणूस गेल्यानंतर दखल घेतो. किती राजकीय विरोध असला तरी आपल्याकडे जी परंपरा आहे, संस्कृती की आपण जातो, त्याचा श्रद्धांजली अर्पण करतो. मतभेद वेगळे असतात राजकीय, पण ही दखल घेतली नाही. बाबासाहेबांनी त्यावेळेला जे दुःख व्यक्त केलं, आजही परिस्थिती अशी आहे की वर्तमानपत्र पक्षपाती आहेत. टकले साहेब, तुम्ही तर मीडियातनं आलेला, या सगळ्या वर्तमानपत्रांनी आपली दखल घेतली नाही. दखल तेव्हाच घेतात जेव्हा त्यांना मताची गरज असते. दखल तेव्हाच घेतात जेव्हा त्यांना सत्तेवर यायचं असतं. दखल जेव्हाच घेतात जेव्हा त्यांना मान्यता हवी असते. जेव्हा आपल्याला मान्यता देण्याचा मुद्दा असतो, आपल्याला सन्मान देण्याचा मुद्दा असतो, तेव्हा त्यांच्या पेनातली शाई संपलेली असते. हे सर्व आजही त्याच्यात काही फरक पडलेला नाही. म्हणजे मी स्वतः वर्तमानपत्रातला आहे, आमदार नंतर झालो, 18 वर्ष आमदार तो, पण त्याच्या आधी 20 वर्ष पत्रकारिताच करत होतो. आणि त्यावेळेला मी हा अनुभव घेत होतो की आपली दखल ते घ्यायला तयार नाहीत किंवा आपल्या प्रश्नांची सुद्धा दखल घ्यायला तयार नाहीत. आणि ते दखल ते असे घेतील की जिथून त्यांच्या स्थानाला धक्का लागणार नाही आणि ती खात्री पटेल त्यावेळेला आपल्या प्रश्नांची दखल घेतली जाते. तो पक्षपाताचा काळ आजही संपलेला नाही आणि म्हणून प्रवक्ता लोकशाहीची गरज बीड जिल्ह्यात असेल तर ती सर्वाधिक आहे. आणि इथं तर एवढं मोठं भांडण सुरू आहे बड्या बड्या नेत्यांचं, त्या छोट्या छोट्या समूहांची काय दखल घेणार? पण ही काही वर्तमानपत्राची नाही, सगळ्या समाजव्यवस्थेची आहे, उतरंड आहे. त्या मुकनायकच्या पहिल्याच अंकामध्ये त्या बाबासाहेबांनी 4 मजली इमारतीचा उल्लेख केला. पण ते एकावर एक ठेवलं मडकं म्हणतो ना, त्या मजल्याचं की वरच्या मजल्याचा खालच्या मजल्याचा, खालच्या मजल्याचा वरच्या मजल्याशी संबंध नाही आणि खालच्या मजल्याला वरच्या मजल्यावर जाण्याची परवानगी नाही आणि वरचा मजल्यावरचा माणूस खाली येण्याची कोणतीही शक्यता नाही. हे बाबासाहेबांनी त्याच वेळेला त्याच मूकनायकमध्ये त्याचं वर्णन करून ठेवलेलं आहे. म्हणजे भारतीय समाज व्यवस्थेचं इतकं दाहक, इतकं मार्मिक, इतकं स्पष्ट वर्णन त्यापूर्वी कोणत्याही समाजशास्त्रज्ञाने केलेलं नव्हतं जे बाबासाहेबांनी केलं. आणि हीच कंपार्टमेंट आजही संपलेली नाही. आणि म्हणून प्रवक्ता लोकशाहीचा नितीन भाऊंनी केलेल्या या प्रयत्नांचा मला अधिक अभिमान वाटतो आणि त्याचं मला स्वागत करावंसं वाटतं.
आपली राजकीय लढाई तर त्याहून दुष्कर आहे. आणि जेव्हा मोठे राजकीय पक्ष एकाला जेव्हा सत्तेवरून हटवायचं असतं, मला एक टकले साहेब हे अत्यंत निर्भीड पत्रकार आहेत आणि देशातल्या मला वाटत नाही 2-3 पत्रकारांच्या पलीकडे ज्यांच्याकडे एवढी हिंमत असेल. आणि पहिल्या 3 पत्रकारांमध्ये सगळ्यात मोठी हिंमत टकले साहेबांनी केलेली. लोयाची केस असेल, जस्टिस लोयांची केस असेल, मी मगाशी तर आठवण केली की म्हटलं सुप्रीम कोर्टाच्या एका माजी न्यायाधीशांनी तुमचं नाव घेऊन उल्लेख केला की लोयांना न्याय नाही मिळाला, अजूनही न्याय मिळाला नाही. आणि आता जे मुख्य न्यायमूर्ती रिटायर झाले तर ते तर म्हणतात की त्यांनी आम्हाला त्रास दिला, मग त्यांनाही आम्ही त्रास देणार. म्हणजे हिंदुत्वाचं, मनुस्मृतीचं जे तत्वज्ञान आहे ते घडानघडा शब्दशः जर निवृत्त झालेला, पायउतार झालेला मुख्य न्यायमूर्ती म्हणत असेल तर अयोध्येच्या संदर्भातला त्यांनी दिलेला निकाल काय सांगतो? म्हणजे कायद्याने, घटनेने, समोर आलेल्या पुराव्याने निकाल द्यायचे असतात. पहिल्यांदा असं घडलं की कायद्याने निकाल दिला गेला नाही, पुराव्याने निकाल दिला गेला नाही. बाबरी मशिदीच्या संदर्भात निकाल दिला श्रद्धेच्या जोरावर. आणि त्यांनी तर डायरेक्ट यमाईला कौल लावला होता. त्यांच्या गावात एक देवी आहे यमाई, मला यम माहिती होता, यमाई कळली. तर यमाईला कौल लावला की मी काय उद्या देवी कौल देऊ, निर्णय देऊ. आणि यमाईने त्यांना स्वप्नात सांगितलं की उद्या तू असा निकाल दे. तर या देशाचे निकाल जर यमाई द्यायला लागली असेल तर मग न्यायसंस्थेची गरज काय, सुप्रीम कोर्टाची गरज काय? म्हणजे बाबासाहेब हे म्हणाले होते की संविधान किती चांगलं असेल पण ज्यांच्या हातात आहे त्यांची वृत्ती जर ती नसेल तर त्या संविधानाचा उपयोग होणार नाही. न्यायसंस्था किती मोठी असेल तिचा आदर केला पाहिजे, पण न्यायसंस्था जर अशा हातात असेल तर आपल्या बाजूने काय निकाल लागणार? म्हणजे जेव्हा लढाई होते हे तर गेलेच पाहिजे. मनुस्मृतीचा अवघड पुरस्कार करणारे, ज्यांना परवा 100 वर्ष पूर्ण झाली, त्यांनी मनुस्मृतीचा धिक्कार नाही केला. भीमस्मृतीचा उल्लेख माजी राष्ट्रपतींनी केला, पण भीमस्मृती स्वीकारल्यानंतर मनुस्मृती संपली पाहिजे ते सांगत नाही. म्हणजे ज्या दिवशी मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली सहस्रबुद्धेंच्या हातून, पण आता बसलेले जे लोक आहेत ते जोवर मनुस्मृती जाळत नाहीत आणि सांगत नाहीत की आमच्या पुढचा या पुढचा ग्रंथ फक्त भीमस्मृती राहील, आमची एकच स्मृती राहील, तोवर त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही. त्यामुळे त्यांना घालवलं पाहिजे. पण घालवायचं असेल त्यांना तर त्याची एक रणनीती आखावी लागेल ना, ती कोण आखणार? सत्तेवर तर आपण काही जाणार नाही आहोत, ना वंचित जाणार आहे, ना बहुजन जाणार आहे, ना पीडित जाणार आहेत. का आपण सत्तेवर जाणार आहोत? किती ठरवलं तरी आपण आहोत मुळात अल्पसंख्य, मायनॉरिटीतले लोक आहोत. त्या मायनॉरिटीने किती ठरवलं तरी सत्तेवर जाण्याचं किंवा ती सत्ता सोपान आपल्या हातात घेण्याची ताकद नाही. पण सत्तेवर कोणाला बसवायचं ती निर्णायक ताकद तर आपल्यामध्ये जरूर आहे, पीडितांमध्ये आहे, वंचितांमध्ये आहे. पण मग ही ताकद आपल्याला मोजावी लागेल आणि सांगावी लागेल. एक ज्येष्ठ पत्रकार टकले साहेब, मी तुमचा उल्लेख एवढ्यासाठी केला, भेटायला आले होते
बरं आहे का?
आणि ते म्हणाले, नाही हो खेळ बिघडवला तुम्ही, वाटेल त्या जागा मागितल्या लोकांनी, त्यामुळे खेळ बिघडला म्हणे महाराष्ट्रातला लोकसभेचा.
थोड्या वेळ थांबा मग तिथेच थोडं. कमी जास्त असल्यास सांग मला, मग मला या मग.
मग याचा म्हटलं कसं काय बिघडला? म्हटलं ठीक आहोत आम्ही, जे किती आहोत 13% आहोत, SC ST किती 9%, 7% म्हणजे आकड्यानुसार 7%, पण 9% लोकसंख्या, पण 7%, OBC इतके. किती हिस्सा देतात? 13 ना 13% तर हिस्सा द्यायला पाहिजे 100रातला, 13तला नाही अर्धा तर द्या, 5-7 तर द्या. नहीं 6 ज्यादा थे, ज्यादा मांगा था बोले. मतलब क्या ज्यादा मांगा था? नहीं नहीं बाट लगा दी, आपको पता नहीं, मला तो समजलं. म्हटलं क्या पता नहीं, मला पता आहे, फक्त मलाच फक्त माहिती आहे म्हटलं, कारण त्यांच्या वतीने मी बोलत होतो त्या लोकांशी, सगळ्या ज्येष्ठ पक्षांच्या नेत्यांशी. अडीच जागा मागितल्या होत्या, एक जागा द्यायला तयार नव्हते, आणि जी जागा द्यायला तयार होते की तिथे कधी आयुष्यात निवडून येण्याची शक्यता नव्हती. टकले साहेब, मी घेऊन गेलो होतो निरोप. मी त्यांना म्हटलं दोनच जागा सोडा, तिसरी नावाला सोडा, उद्या म्हटलं तडजोड करून आणतो. सगळ्या ज्येष्ठ नेत्यांशी बोललो होतो मी, पर्सनल बोललो होतो, नाही ऐकले लोक. आम्हाला तुम्ही वाटा द्यायला तयार नाही आणि सत्तेवर आम्हाला येण्यासाठी यांना घालवण्यासाठी, म्हणजे ते आम्हाला नको, ते आपल्याला माहिती आहे की हे नको, फक्त हे आपलं पक्क ठरलेलं आहे, हे उद्या कुठे जाऊन बसतील. जे बोलत होते आमच्याशी ते नंतर तिकडे जाऊन काल ते संघ पथसंचलनावर नांदेडला फुलं टाकत होते तुमचे एक नेते त्यावेळेस स्वागताची. त्यांच्या वडिलांबद्दल मला 100% खात्री की 100% सेक्युलर होते. त्यांनी त्यावेळेला लिहिण्याची हिंमत केली गृहमंत्री असताना की देशाचे पंतप्रधान आरामात बसले होते बाबरी मशीद पडत असताना, एवढी हिंमत दाखवली होती. पण ही मंडळी ती होती. म्हणजे आपल्याला द्यायचं असेल, बहुजनांना द्यायचं असेल, वंचितांना द्यायचं असेल, पीडितांना द्यायचं असेल, आदिवासींना द्यायचं असेल, तर मग नाही नाही ते खेळ बिघडेल. अल्पसंख्य समुदायांना द्यायचं असेल तर खेळ बिघडेल. म्हणजे कोणी कोणत्या शहरात येऊन भाषण करायचं, आमच्या शहरात येऊन वातावरण बिघडू नका म्हणून सांगणार. आणि तुमचे सगळे लोक अत्यंत विखारी भाषेत बोलतात.
रक्तपाताच्या भाषेत बोलतात आणि त्या सगळ्यांना तुम्ही अंगावर घेऊन बसलेला आहे आणि यांना काही नाही. तो सोनम वांगचूक गांधीवादी माणूस, तो तर सौम्य बोलतो, त्याला आत टाकलं, रासुका डायरेक्ट लावला. उमर खलीद 5 वर्ष झाली अजून आत आहे. टकले साहेब, मला दुःख आहे, या देशाचा कोणताही विरोधी पक्षाचा नेता भारतीय संसदेमध्ये उमर खलीदचं नाव घेऊन एकदाही बोललेला नाही, एकदाही बोललेला नाही. जर उमरचं नाव घेऊन तुम्हाला बोलता येत नसेल तर या देशातल्या अल्पसंख्याक समुदायांच्या बाजूने, पीडितांच्या बाजूने, वंचितांच्या बाजूने तुम्ही आहात याचा पुरावा काय सांगायचा? खात्री कशी बाळगायची की तुम्हाला आम्ही ताकद द्यावी? नाही ना, मी अनेकांशी बोललो, 5 वर्ष झाली कोणताही आरोप नाही, चार्जशीट नाही, ट्रायल नाही. आणि ते पोरग अत्यंत हुशार पोरग, विद्वान पोरग, जे एवढंच म्हणालं की त्यांनी लाठी चालवली तर आपण तिरंगा हातात घेऊ आणि त्यांनी गोळ्या चालवल्या तर आपण आपल्या छातीशी संविधान कवटाळू. या वाक्यासाठी तो 5 वर्ष तुरुंगात आहे, अमरावतीला केलेल्या भाषणात आणि दिल्लीच्या दंगलीत म्हणे हे भडकलं याच्यावरून. ही स्थिती जर आपली असेल तर कोणाच्या बाजूने उभं राहायचं? मला गेले काही दिवस मी सोनमच्या अटकेनंतर मला पहिल्यांदा उमर आठवला की सोनमसाठी बोलतायत तरी लोक, उमरसाठी तर बोलतही नाहीये. जेव्हा संसद, लोहियांचं वाक्य आहे, संसद जेव्हा अशी थंड पडते, सुनसान पडते, तर सडक सुनी होती तर संसद आवारा बनती, असं वाक्य आहे मुळीच. सडक सुनी होती तर संसद आवारा बनती. आपली आंदोलनं संपली आहेत, सडकेवरची सगळी संपलेली आहे, ग्लोबलायझेशन नंतर आंदोलनं संपली, त्यामुळे संसद तर सुनीच पडणार, आवाराच बनणार, ती आपल्या बाजूने उभीच राहत नाही. या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवण्याची हिंमत नितीन भाऊ तुम्ही केलीत, मी तुम्हाला सलाम करतो, खूप सलाम करतो. या पुढची लढाई जी आपल्याला जी लढायची आहे ती लढाई एकजुटीने लढावी लागेल. मी पुन्हा पुन्हा सांगतो की इतिहासाची ओझी घेऊन नाही लढता येणार. मी परवा त्या सुप्रिया आणि नितीन गडकरी आरक्षणाबद्दल बोलले तर दोघांना एकाच तराजूत नेमलं आणि मी म्हटलं 21व्या शतकात यांचा दंभ जात नाही. तर त्यात मी लोकमान्यांचा उल्लेख केला होता. लोकमान्यांनी मुंबईच्या भाषणात शेवटी, सगळ्यात शेवटी, कारण लोकमान्यांचा आधीचा इतिहास तुम्हाला मगाशी सांगितला, पण शेवटी ते असं म्हणाले की अस्पृश्यता जर देवाने मानली तर त्या देवाला सुद्धा मी मानणार नाही. माणसात परिवर्तन होतं ना, त्यांनी सुद्धा मी त्यांची आठवण करून दिली. तर मला म्हणाले तू लोकमान्यांचं का नाव घेतलं? अरे ते लोकमान्याच्या स्कूलमधले लोक आहेत म्हणून मी त्यांच्या कुलगुरूचं नाव सांगितलं की तुमच्या कुलगुरूने असं असं म्हटलेलं आहे, आमच्या स्कूलचं नाही. आमच्या स्कूलचे कुलगुरू बाबासाहेब आहेत, आमच्या स्कूलचे कुलगुरू कुलपती महात्मा फुले आहेत, दुसरं कोण नाही.
पण इतिहासामधली ओझी, जो कोणी आपल्या बरोबर 5 पावलं चालेल तो आपल्या बरोबर आपला मानला पाहिजे. सगळ्यांनी 100 पावलं चालण्याची गरज नाही. गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये इतिहासामध्ये संघर्ष होता. मी परवा गांधी जयंतीला एक त्यांचं कोट टाकला केरळमधला, 34चा आहे. त्यात ते असं म्हणतात केरळला, कारण पुणे करार झालेला आहे आणि पुणे करारातल्या अटीनुसार काँग्रेसची जबाबदारी आहे की अस्पृश्यता निवारणासाठी काँग्रेसने आता वेळ द्यायचा आहे. म्हणून गांधींनी स्वातंत्र्याची चळवळ बाजूला ठेवली आणि त्या मुवमेंटसाठी वेळ दिला. आणि केरळच्या यात्रेत ते असं म्हणाले की त्यांना विचारलं गेलं तर ते असं म्हणाले की सवर्ण आणि उच्च जातीच्या तथाकथित लोकांनी अवर्णांना कमी लेखण्याचं सोडून दिलं पाहिजे, ती मानसिकता बदलली पाहिजे, जी घटिया मानसिकता असं त्यांनी शब्द वापरलाय. आणि ही जर बदलणार नसेल, ते म्हणणार असतील की धर्मशास्त्रात त्याला आधार आहे, मला सांगावं की गीतेत, उपनिषदात, पुराणात जिथे कुठे आधार जर मिळाला, वेदांमध्ये जर तो आधार मिळाला की अस्पृश्यता जायज आहे, तर मला या दुनियेतली कोणतीही ताकद हिंदू धर्मात राहायला बाध्य करणार नाही, म्हणजे मी हिंदू धर्म सोडून देईन. हे गांधींनी म्हटलेलं आहे 34 साली. आणि हा पुणे कराराचा परिणाम आहे. कारण 1930 पर्यंत गांधी बाबासाहेबांना ब्राह्मण मानत होते. कारण गोरा पान चेहरा, आपण गायचो ना गाणं ते, गोरा गोरा चेहरा हळदीचा गाभा माझ्या भीमानं, काय गाणं आहे ना, आठवतं का तुम्हाला नितीन भाऊ? आम्ही नामांतराच्या चळवळीत गायचो गाणं. तुम्ही लहान असाल, हा यांना माहीत असेल ना? हा हा गवईने गायले ते नामांतरात आम्ही गायचो, मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरात. तर इतिहास बदलतो, पण 30च्या अगोदरचे गांधी आणि 30च्या नंतरचे गांधी, कोणते गांधी स्वीकारायचे? 30च्या अगोदरचे गांधी स्वीकारायचं काहीच कारण नाही, अवघड संघर्ष होता. पण 30च्या अगोदर 21 साली एक घटना घडली होती. पुण्याला जेव्हा गांधी आले होते तेव्हा गांधींवर पहिला हल्ला झाला. तेव्हा केसरीवाड्यावरती त्यांचं स्वागत करताना चिपळूणकर असं म्हणाले त्यांना, शत्रूच्या दारात आम्ही तुमचं स्वागत करतो, गांधींना म्हणाले होते. तर ते म्हणाले शत्रू कसे काय, मी लोकमान्यांना मानतो. कारण त्या दिवशी त्यांचं स्टेटमेंट आलं होतं की अस्पृश्यता हे ब्राह्मणांचं पाप आहे. गांधी पापपुण्याच्या परिभाषेत बोलायचे, आपण नाही बोलत ते, तर पाप आहे म्हणाले. तर त्याच्यावर प्रचंड मोठी रिॲक्शन आली पुण्यामध्ये. पुण्यात स्वाभाविक आहे, पुणे त्यांचंच आहे. तर त्यावेळी प्रचंड रिॲक्शन आली. मग त्यांना खुलासा करावा लागला तिसऱ्या दिवशी की मी ब्राह्मणांच्या विरोधात नाही, पण ही गोष्ट खरी आहे की ब्राह्मणांमुळेच अस्पृश्यता आली, ब्राह्मण्यामुळे. त्यांना ब्राह्मण्यामुळे शब्द म्हणायचा होता, पण ते ब्राह्मणामुळेच होते, जे आहे वाक्य ते वापरायला पाहिजे, हे खुलासात त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मग हल्ले सुरू झाले.
म्हणजे रामाच्या दरबारामध्ये जेव्हा सगळे ब्राह्मण पुन्हा अयोध्येला राम आल्यानंतर त्याचा राज्याभिषेक सुरू होता आणि ब्राह्मण दक्षिणा मागायला त्याचं कौतुकावर कौतुकाचे भाटगिरी करत होते, तेव्हा चार्वाक नावाचा एक ब्राह्मण म्हणाला की हे सगळे तुझे खजिना लुटायला आलेले आहेत, या ब्राह्मणांना काही देऊ नकोस. पण तो चार्वाक लोकायतवादी होता, ब्राह्मणने मानत नव्हता. तर ब्राह्मण चिडले, 500हून अधिक संख्या होती त्यांची त्या दरबारातली, आणि ते काय म्हणाले, रामा हा राक्षस आहे, ब्राह्मणाचा वेश घेऊन आलेला आहे, हा लोकायतवादी राक्षस आहे. आणि ते पुढे म्हणतात, थांब चार्वाका, आमच्या नुसत्या हुंकारने तुझा आम्ही वध करू. आणि पहिलं मॉब लिंचिंग रामाच्या दरबारात रामाच्या समोर घडलं. तेव्हा ते आपला माणूस पण सोडत नाही जर तिकडच्या बाजूला गेला तर. आणि तो आपण इतिहास पाहतो, दाभोळकर, गौरी लंकेशपर्यंतचा, कलबुर्गीपर्यंतचा, आपला माणूस पण सोडत नाही, त्या बाजूला नाही जायचं, इकडेच राहायचं. इतकं कठोर आहे. तर ही लढाई इतकी स्पष्ट आहे. या लढाईत आपण कोणत्या बाजूने आहोत आणि ही लढाई कोणाच्या बाजूने, कोणासाठी, हे सांगण्याचा अधिकार मार्क्सच्या भाषेत सर्वहारा वर्गालाच असतो आणि तो अधिकार फक्त बाबासाहेबांच्या माणसांना आहे. तो तुम्ही बजावताय, म्हणून मी तुमच्या स्वागतासाठी आणि तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी, तुमच्या सोबत राहण्यासाठी इथे आलेलो आहे. नितीन भाऊ, खूप खूप धन्यवाद. अरे नको गोष्ट, फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो एवढा म्हणा जोरात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एवढी एक घोषणा पुरी, याच्यात सगळे महापुरुष आले, पूजा करायची वेगळी गरज नाही. मी टकले साहेबचा खूप आदर करतो आणि निरंजन टकले प्रसिद्ध होण्याच्या आधीपासून मी त्यांचा फॅन आहे. टकले साहेब बरोबर आहे, ते मोठे झाले, जगाला कळले, त्याच्या अगोदरपासून मी त्यांचा आहे. पण मी त्यांची परवानगी घेऊन थांबेन मी थोडा वेळ खाली बसून. पण मला एका कार्यक्रमासाठी, कारण आमच्या शिक्षकांनी काय केलं त्या पुरामध्ये अतिवृष्टीमध्ये वाहून गेलेल्या लोकांसाठी भेटीचे काय वाटलं इथे आलं तर वेळ आहे. मी म्हटलं अरे बा आधी नका ठेवू, आधी मला नितीनच्या कार्यक्रमात जाऊ दे, नाही तर टकले साहेब माझ्यावर रागवतील, तिथे गंमत भाऊ रागवतील, तर तिकडे आधी जाऊ दे म्हणून मी इथे आलो. तर लवकर गेलो तर मला तुम्ही क्षमा कराल. मी तुमचं भाषण यूट्यूबवर पुन्हा नितीन भाऊ टाकतील तेव्हा मी पूर्ण ऐकून घेईनच, आता ऐकीनच. गमत भाऊ परवानगी राहील ना तुमची? मी इकडे थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.